करता करता शेवटी आपण आपल्या होम पिचवर आज सांगली मिरजेत आलेलो. तुम्हाला मिरजेचं वातावरण जे दिसतंय ते बघून आपल्या सगळ्यांना आनंद होतोय. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं ह्या मिरजेतलं वातावरण निर्मिती झाली त्या पद्धतीनं ह्या मिरजेचं वारं हे सांगली लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावागावात पोहोचलं. प्रत्येक गावागावात हाक आलेली आहे की हा सांगलीचा स्वाभिमान जगवण्यासाठी विशाल पाटलाला निवडून आणलं पाहिजे. वाड्या वस्तीवरती, शहरातली प्रत्येक ठिकाणी माणसं आता म्हणतात की खूप झालं, आम्हाला बदल हवे, आम्हाला बदल हवा होता, आम्हाला चांगला उमेदवार हवा होता, पण चांगला उमेदवार मिळू नये म्हणून काही मंडळींनी सेटलमेंटचं राजकारण केलं. कुणाला तरी उभं करायचं, कुणाला तरी नाटकं करायला लावायची आणि ही जागा आपल्याला मिळू नये या सगळे प्रयत्न करायचे. काँग्रेस पक्षाचा विचार या जिल्ह्यातनं संपवण्याचा डाव कुणीतरी आला आणि हा डाव आखत असताना जाणून बुजून हा सगळं खापर काँग्रेस पक्षाच्या नावावर फोडायची गरज त्यांना वाटते. मी काय स्वार्थासाठी लढलो नाही, तुमच्या सगळ्यांच्या आशा आकांक्षा या माझ्यात आहेत हे मी समजतो. तुम्हाला प्रत्येकाला पाहिजे होते की एक चांगला उमेदवार लढावा, वसंतदादांच्या विचाराचा, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा उमेदवार लढावा, म्हणून तुम्ही मला या ठिकाणी उभं केलं ह्याची मला जाणीव आहे. आणि म्हणून जेव्हा मला ऑफर आल्या, माघार घ्या राज्यसभा देतो, माघार घ्या विधान परिषद देतो, त्यावेळी मी त्या लोकांना सांगितलं माझ्याकडनं कधी होणार. मला ऑफर आली शिवसेनेतनं उभा राहा, तुम्ही मागच्या वेळेस स्वाभिमानातनं उभारला होता, यावेळेस शिवसेनेतनं उभा. मी म्हणलो मागच्या वेळी उभारलो, माझ्या पक्षाने आदेश दिला होता म्हणून उभारलो. दुसऱ्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या कामाला मला भाजपने खूप ऑफर दिल्या की तुम्ही भाजपमध्येच उभा राहा, मी त्याला कधीही मान्य करणार नाही म्हणून सांगितलं. मग शिवसेनेची ऑफर मी कशी स्वीकारली? एकदा ठरवलंय मला ह्या जातीवादी कुठल्याही शक्तीकडे जायचं नाही, तर मला एकच पक्ष माहित आहे, तो आहे माझा काँग्रेस पक्ष. माझा जन्म या काँग्रेस पक्षात झालेला आहे, वसंतदादांनी घडवलेल्या काँग्रेस पक्षात माझा जन्म झाला आहे. आणि मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझा काँग्रेस साठीच काम करत राहणार. माझ्या वडिलांची, माझ्या आजोबांची, आमच्या चार चार ती पिढ्या आता काँग्रेस पक्षासाठी राबतात, म्हणून काँग्रेस पक्षाचं धाडस होत नाही विशाल पाटलाला निलंबन करायचं.